गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस करिता जे तेवीस नोव्हेंबर रोजी तुमची पेपर फर्स्ट सकाळच्या शिफ्टमध्ये सकाळून आणि पेपर सेकंड दुपारून ऑफलाईन स्वरूपामध्ये एक्झाम होणार आहे. तर ह्या एक्झाम करिता पूर्ण महाराष्ट्रामधनं किती अर्ज आलेले आहेत, एकूण अर्ज या वर्षी आपण पाहणार आहोत. या वर्षीचे किती संख्या वाढलेली आहे, या पेपरमध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार आहे किंवा नाही हे सुद्धा सांगितलं जाणार आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये टीईटी बालमानसशास्त्र विषयासहित आता फक्त तुमच्याकडे साधारणतः चाळीस दिवसाचा कालावधी आपण पकडूया, पस्तीस ते चाळीस दिवसाचा कालावधी शिल्लक आहे. तर त्याकरिता एक फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच म्हणता येईल याला. सर्व विषयासहित म्हणजे बालमानसशास्त्र विषयासहित ही बॅच अगदी सातशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे. त्यामध्ये परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र, गणित, विज्ञान, मराठी, जीके, जीएस हे सगळे विषय बेसिक पासून शिकवले जाणार आहेत आणि सिलेबस सुद्धा एक्झामच्या अगोदर कंप्लीट केला जाणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत. बालमानसशास्त्र, गणित, विज्ञान विषयाचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक नोट सुद्धा आपण अवेलेबल करून देणार आहोत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. तर आपला जास्त वेळ न घेता बघा, टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेकरिता संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधनं चार लाख पंच्याहत्तर हजार म्हणजे पावणे पाच लाख अर्ज आलेले आहेत. तेवीस नोव्हेंबर रोजी ही परीक्षा होणार आहे. विद्यमान शिक्षकांसह भावी शिक्षक सुद्धा ही परीक्षा देणार आहेत. बघा काय म्हटलेलं आहे, टीईटी सर्व शाळांना लागू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या टीईटी साठी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेच्या यंदा विक्रमी चार लाख पंच्याहत्तर हजार उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत. गेल्या वर्षीपेक्षा एक लाख सतरा हजारांची वाढ झालेली आहे. यामध्ये जिल्हा परिषद, अनुदानित, विना अनुदानित सहित सर्व खाजगी शाळातील इयत्ता पहिली ते आठवीच्या शिक्षक पदांसाठी टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य केल्या असल्या कारणाने संख्या वाढलेली आहे. अर्जवाढीचा उच्चांक बघा काय म्हटलेला आहे, शिक्षक पात्रता परीक्षेसाठी टीईटी साठी यंदा चार लाख पंच्याहत्तर हजार उमेदवारांनी नोंदणी केलेली आहे. गेल्या वर्षीच्या तीन म्हणजे गेल्या वर्षी तीन लाख अठ्ठावन्न हजार उमेदवारांनी, तर या वर्षी तुलनेत मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा एक लाख सतरा हजार पेक्षा अधिक अर्ज आलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे जिल्हा परिषद शाळासह सर्व खाजगी शाळांना टीईटी अनिवार्य केलेली असल्या कारणाने हे अर्ज आलेले आहेत. आता बघा पुढे जे दिलेलं आहे, अनेक शिक्षकांचे टीईटी अर्ज बाकी आहेत. यामध्ये सुप्रीम कोर्टाने बावन्न वर्षाखालील सर्व शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण होणे किंवा पदोन्नतीसाठी टीईटी आवश्यक असल्याचा स्पष्ट आदेश या ठिकाणी दिलेला आहे. असे असतानाही या निर्णयातील संभ्रम आणि स्पष्टतेचा अभावामुळे अनेक विद्यमान शिक्षकांनी अद्याप टीईटी परीक्षेचे फॉर्म भरलेले नाही असं दिसून येत आहे. आता जे प्रशांत शिरपूर आहेत, राज्य उपाध्यक्ष डीएड बीएड, यांचं काय म्हणणं आहे तर टीईटी परीक्षा होणार असून म्हणजे तेवीस नोव्हेंबरला होणार असून यामध्ये विद्यमान शिक्षकही परीक्षा देणार आहेत. मात्र परिषदेने मागील आठ ते नऊ वर्षाच्या उत्तीर्णाच्या कमी प्रमाणात विचार प्रमाणाचा विचार करून पेपरची काठिण्य पातळी कमी करावी, तसेच सीईटी प्रमाणे वर्षातून दोनदा टीईटीचं परीक्षेचं आयोजन करावं व भावी व विद्यमान शिक्षकांना टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता उत्तीर्ण होण्याची संधी उपलब्ध करून द्यावी असं त्यांनी त्यांच्या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे प्रशांत सरांनी. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निर्णयानुसार इयत्ता पहिली ते आठवीच्या शिक्षकांना शिकवणाऱ्या शिक्षकांना सेवेत कायम राहण्यासाठी तसेच पदोन्नतीसाठी टीईटी उत्तीर्ण आवश्यक आहे. शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण करणे आता सेवेत कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यां शिक्षकांना सुद्धा अनिवार्य ठरल्यामुळे यंदाच्या परीक्षेसाठी उमेदवारांच्या संख्येत विक्रमी वाढ झाली आहे. राज्य परिषद परीक्षा परिषदेतर्फे तेवीस नोव्हेंबर रोजी टीईटी परीक्षेसाठी तब्बल चार लाख पंच्याहत्तर हजार उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले, जो आतापर्यंतचा सर्वात जास्त उच्चांक आहे, सर्वाधिक. या निकालामुळे भावी शिक्षकांसोबत अनेक विद्यमान शिक्षकांनी आपले पद टिकून ठेवण्यासाठी पदासारख्या बढतीसारखी पदाच्या बढतीसाठी सुद्धा ही परीक्षा देणे बंधनकारक झाले असल्या कारणाने सगळ्या विद्यमान खाजगी, सरकारी, जिल्हा परिषद, महानगरपालिकेमधील सर्व शिक्षकांकरिता ही टीईटी अनिवार्य बंधनकारक करण्यात आलेली आहे. आणि ओपन करिता नव्वद आणि कॅटेगरीता त्र्याऐंशी मार्क आहेत. दीडशे पैकी एवढे मार्क मिळवणं काहीही अवघड नाहीये. तुम्ही जर चांगला अभ्यास केला, नोट्सचा अवलंब केला, नोट्स आहेत आपल्याकडे बालमानसशास्त्राचा, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्राचा सुद्धा, तर ही बॅच परीक्षा उत्तीर्ण होणे तुम्हाला काय अवघड जाणार नाही. त्याकरिता आपण दिवाळीच्या सुट्ट्याकरिता दिवाळीच्या ऑफरमध्ये मेगा ऑफर आहे, सातशे नव्याण्णव रुपयामध्ये बालमानसशास्त्र विषय असेल, शिक्षक पात्रता परीक्षेची बॅच स्टार्ट झालेली आहे. ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती कॉल करून इन्फॉर्मेशन विचारायची. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. Thank you.